पीस बरे पडणार तुम्हाला व्यवस्थित.
हे बरे पीस पडणार एवढे.
आणि पापलेट कसं आहे?
आपलं 1300 आहे, 1300 रुपये, हे 1400 रुपये.
1400 फ्रेश आहे. एक नंबर सुरमई, हे मसाला फ्राय, तवा फ्राय आणि बांगडा सुपर मध्ये एकदम फ्राय करून दिला आम्हाला झणझणीत. आज मस्त मी बीच वरती इकडे जेवणार आहोत. काढू काय जरा इकडे, पण सुरमईची तुकडी बघायची सुपर एकदम. इकडे पण आहे सुरमई, बांगडा 2 प्लेट आणि पॉली आहे तिकडे. जरा लाईट फ्लॅश मारलाय पण मस्त एकदम फ्राय करून दिले आपल्याला. हा रवा फ्राय आहे, तो मसाला फ्राय होता. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रुपया मित्राच्या घरी आलेलो आम्ही, थांबलो इकडे 2 दिवस झाले. एक दिवस गोव्यात, आज काल इकडे थांबलो. आता आम्ही चाललो तारकर्लीला. तारकर्लीला जाऊन तिकडे मस्त एन्जॉय करणार आहोत मित्र सगळे. आज कुकू आपला मित्र, त्याचा बड्डे पण आहे, सेलिब्रेशन होईल. आणि तिकडे जाऊन तुम्हाला जातानाचा प्रवास दाखवणार आता. रुपयाच्या घरापासून आम्ही सावंतवाडीहून चाललो आहे तारकर्ली, तर तिकडे प्रवास आहे आमचा एक तासभर जास्त. चलो आता निघतोय घरात ना. कुडाळमध्ये पोहोचलो आपण, कुडाळचं मार्केट. आम्ही तारकर्लीमध्ये आलो आहे. तारकर्लीमध्ये आल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिलं इकडे येऊन एक तास जास्त आराम केला. हे मित्राचंच इकडे घर आहे, मुंबईला असतात ते. तर इथे येऊन आम्ही मस्त थांबलो सगळेजण. आम्हाला इकडे आज रात्री जेवण वगैरे बनवायचं आहे, इकडे मस्त आज एन्जॉय करणार आहोत. चला जाऊया आपण तिकडेच. पूर्ण बघा पुळण इकडे इथपर्यंत पुळण आहे, बाजूलाच समुद्र आहे इकडे. हा आमचा ग्रुप आहे फ्रेंड्स, अतरंगी फ्रेंड्स. पॉलीबाईचा फ्रेंड आहे का?
पॉलीबाईला दाखव, पॉलीबाई.
पॉलीबाई आमचे फुल एन्जॉय करतात आपल्या ह्या ट्रिपमध्ये आहे ना. पॉलीबाई आणि प्रवीण, बाकी कोण नाही मजा करत आहे. आम्ही चाललो आता लिलाव मार्केटला संध्याकाळच्या मालवणमध्ये. आणि संध्याकाळचं वातावरण मस्त झालं आता. मालवणमधलं फील घ्या तुम्ही. इकडे फिरायचं बाईकवरती मजा येते. बघूया किती मच्छी आहे आणि काय काय आहे ते. आम्ही आता पोहोचलो लिलाव मार्केटला. आत्ताच सुरू झालंय, आता हळूहळू कटिंग करतील इकडे. ड्राय फिश पण आहे. हे आम्ही घेतोय 300 रुपये 1 किलो आहेत आणि फ्रेश आहेत. त्या साईडला पण आहे. हा माखुल, ही मोठ्यातली माखुल आहे इकडे 350. हा 50 रुपये एक्स्ट्रा आहे मोठी साईजची किलो. हे कुल्फी कशी जाडीवाली? ही 600 रुपये का? ओके, किलोवरती. हे तर बोली लावत नाही, किलोवर भेटतं ना आता. जास्त मच्छी नाही आहे. हा सुरमई 800 रुपये, 800 रुपये किलो सुरमई.
हा किलो.
छोट्या साईजच्या नाही का? हे मोठे आहेत ना?
तिकडे असणार तुम्हाला वाटत तिकडे या.
कुठं सुरमई बघूया. सुरमई हा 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 इकडे बघ.
एवढे एवढे पाहिजे ना एक कशी किलो ही सुरमई?
ही कशी लागलं? 700. 700 रुपये किलो.
किती किलो आहे ते?
1 किलो 400 ग्रॅम.
हे घ्या रुपया. ही 1.5 असेल.
980 रुपये होणार. 980 त्याचे पीस बरे पडणार तुम्हाला व्यवस्थित.
हे घेतात ते. हे बरे पीस पडणार एवढे.
आणि पापलेट कसं आहे?
आपलं 1300 आहे. 1300 रुपये, हे 1400 अर्धा पीस आहे.
1400 फ्रेश आहे. आम्ही सुरमई घेतले, ती कटिंग करतो इकडे. हे बघा कसे पीस कापणार असेल, लांबडे कापा, क्रॉस क्रॉस पाहिजे. हा माखुल बघा इकडे साफ करतात आपले. आम्ही घेतलेली सुरमई कटिंग होणार आता. एकदम फ्रेश आहे बघा, एकदम फ्रेश. ताजे ताजे बांगडे आता झाले बघा. बोटीतनं माल उतरलाय, त्यासाठी लागतोय. हे बांगडा बघ कसला एकदम फ्रेश ताजा बांगडा, एक नंबर ताजा बांगडा.
तिकडे ना आलू घेता.
इकडे काकी कट करतात टुना फिश. मच्छी जास्त आली की स्वस्त पण होते. आता रेट जरा चढतच आहे. हा हे चांगला टाका, मोठे पीस टाक.
दे.
300चे बघा किती आले, 3 3 6 7 आले. रेट कमी नाही करत, 550 बोलतात ते. 1 किलो घेतोय आम्ही पण. कोलबी घेतली, कोलबी फ्रेश आहे, एकदम ताजी आहे.
जातो ना, कमी करतो.
असे आडवे पीस केले की मोठे दिसतात ना एकदम. मस्त कट केली.
तिकडे पड आणि येऊ नको परत.
हा कटिंग एकदम मस्त केली. यांचं कामच आहे कटिंग करायचं.
बाईकची चावी आहे काय बघ, दोन बाईकची चावी घेऊन ठेव.
बांगडे मस्त चिरा मारून दिलेत, एक नंबर प्रॉपर क्लीन करून दिलेत, कट करून दिलेत फ्राय करायसाठी. एवढी साईज तरी पाहिजे खायला. ते छोटे एकदम छोटे होतात, टायनी. चैती आहे. आणि चाललोय मी आता, एक आपला मित्र आहे प्रमोद मित्र, त्याच्या हॉटेलवरती आपण जाऊन बनवायचं. आम्ही बनवणार होतो, पण प्लॅन असं झालं की बाहेरच येऊया. तर आम्ही चाललोय तिकडे आता. अर्धे मित्र आमचे गेले तिकडे वॉटर स्पोर्ट करायला. रामोडी टी स्टॉल, तर चहा भजी काहीतरी खाऊया, नाश्ता पाणी. बटाटा भजी काढले का? हा दे ना बटाटा भजी दे, पाव दे. गरम गरम काढलेत, गरम गरम भजी पण खाऊया इकडे, चाय पिऊया. आजचं दुपारचं जेवण आमचं फटाफट झालं ना बाहेर. केळी काकडी या चटणी मस्त बनवली एकदम, मिरची मार्क आहे.
बोटी असल्यामुळे आपण इकडे येऊ शकतो ना, तर इकडे पाणी भरतं वरपर्यंत. आणि इकडे किल्ला किती जवळ वाटतो ना एकदम, असं वाटतं जाऊ आपण इथे लगेच. बघा, आमची बोट गेली तिकडे. सगळ्यांना बोलायला लागेल खेचायला, मग भरतीला जाईल बाहेर.
किल्ला आणि आपण किती जवळ आहे.
किती जवळ आलो बघा. आम्ही आलो खडपामध्ये. हे बघा समोर किल्ला किती जवळ आहे आमच्या. इथे फिशिंग करायला येत असतील, रॉड फिशिंग. खडपामध्ये मच्छी भेटते चांगली इथे. हे बघा, अजून पण पर्यटक येत आहेत तिकडे. हा बघ खेकडा वरती. अरे आमच्या गावात
पकडलाय जमलंय बघ. ओय बोली हे भाई एक नंबर.
खतरनाक.
हे बघ इकडे बघ, मागे बघ.
इकडे खूप मस्त फिरलो आम्ही,
नंबर एक नंबर.
फोटो काढले भरपूर सारे. इकडच्या आठवणी, खेकडे पकडताना मस्त मजा आली इकडे. संध्याकाळच्या वेळेस ना इकडे वातावरण लय भारी झालेलं असतं एकदम. तारकर्लीमध्ये आपले मित्र त्याचा इकडे हॉटेल आहे, साक्षी बीच रिसॉर्ट. हे बघा साक्षी बीच रिसॉर्ट इकडे आलोय. आम्ही जेवण जे आहे ना इथे ऑर्डर करतोय, म्हणजे आम्ही त्याला मच्छी आणून दिली. आणि बीच आहे ना एकदम बाजूलाच आहे बघा, समोर इथे बीच आहे. इकडे पण रूम आहेत, इकडे पण रूम आहेत, काहीतरी 14 रूम आहेत. आणि प्रमोदला तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस व्हिडिओमध्ये. कसं आहे
हां, मस्त मस्त. Thank
आता किती रूम आहेत आपल्याकडे?
इकडे 10 AC room आहे, 4 नॉन AC room.
हां, हे मित्राचा तिकडे बंगला होता ना, म्हणून तिकडे गेला तर तुला फोन करणार होतो, तो बोललाच नाही इकडे.
हां, बरोबर. हां, बरोबर.
नेक्स्ट टाइम प्लॅन करू आपण.
चालेल चालेल.
रूम बघूयात म्हणजे कसे आहेत आणि मच्छी वगैरे आणले ते व्यवस्थित बनव कसे, ग्रेव्ही वगैरे काय रुपये सांगितले ना.
हो, या रूम दाखव. हो हो, चालेल, नक्की नक्की. या दाखव.
हो हो बोललो मी.
इकडे अशी रूम आहेत, मस्त मेंटेन ठेवलं एकदम. बेड आहे डबल किंग साईज बेड आणि समोर इथून बाल्कनी आहे आपली, विंडो, TV आहे, AC आहे, सगळं नवीन आहे एकदम. आणि इकडे काय आहे, डायनिंग सेटअप एकत्र दिलाय का?
गॅलरी
अच्छा, बाल्कनी डायरेक्ट. मग आता बुकिंग असतील ना सगळे?
आहेत आहेत.
नंबर तुझा सांग इथे एकदा परत.
चालेल. हा नंबर घ्या, 7021848251 आणि एक अजून एक आहे 7507395740.
हां, फॅमिलीसाठी बेस्ट आहे. तुम्हाला जास्त लांब पण जायची गरज नाही. दुपारी रात्री जा तुम्ही, कधी पण जा बीचवरती, जवळ आहे एकदम. इकडे निवांत तुम्ही ग्रुपने आला तरी जेवायला बसू शकता इकडे.
हो, बरोबर.
मस्त आहे ना. इकडे रिसेप्शन आणि इकडे किचन बघूया.
छान आहे. हे काय व्हेज की नॉनव्हेज इथे?
ए नॉन व्हेज, त्या साईडला व्हेज.
हां, गावाला भेटल्या अजून जेव्हा मस्त बनवा. ॲड्रेस वगैरे सगळं आहे, AC non AC सगळं आहे. लाईटिंग वगैरे छान केले. हे इकडे पण रूम आहेत. इथे किती? 5 रूम.
5.
मोठे आहेत हे रूम. आता काय रेट चाललाय?
सध्या स्लॅक सीझनमध्ये 2000 रुपये AC आहे, नॉन AC 1500.
अच्छा,
सीझनमध्ये 3000 रुपये AC असतो, नॉन AC 2000.
Colour पण एकदम वेगळे केले असा तो, कुठे ग्रीन कुठे असा ब्लू कॉम्बिनेशन. मी येणार आहे लवकरच.
चालेल चालेल, नक्की.
जरा नवीन काहीतरी फील घ्या, नवीन वर्षाचा नवीन. थंडगार मस्त लिंबू सरबत मारूया. चिडला एकदम. एक नंबर सुरमई, हे मसाला फ्राय, तवा फ्राय आणि बांगडा सुपर मध्ये एकदम फ्राय करून दिला आम्हाला झणझणीत.
सुरमई हा सॉलिड भरलो. झणझणीत.
आज मस्त मी बीच वरती इकडे जेवणार आहोत.
खा खा खा.
काढू काय जरा इकडे, पण सुरमईची तुकडी बघायची सुपर एकदम.
हे इकडे पण आहे. ए भाई
इकडे पण आहे सुरमई बांगडा 2 प्लेट आणि पॉली आहे तिकडे.
पले पले बाय पले बाय.
जरा लाईट फ्लॅश मारलाय पण मस्त एकदम फ्राय करून दिले आपल्याला. हा रवा फ्राय आहे, तो मसाला फ्राय होता. या साईडला आलाय बुर्जी, एकदम मस्त बुर्जी, मस्त जेवण. आणि पार्टी आहे सतीश, याचा बर्थडे आहे, छान सर्व्हिस आहे. हर्ष आपला मित्र आपल्या 3 दिवसापासून सोबत आहे, गाडी चालवतोय मस्तपैकी. रुपयाचा मामाचा मुलगा, मामे भाऊ. आपण नंतर केक कटिंग करूया.
Thank you. हा हा, हो हो
केक कटिंग करायचं आपल्याला. आणि सकाळी फिशिंग बघा भेटेल आपल्याला.
हो हो, भेटणार.
रापण सध्या चालू आहे,
आपण आता सध्या बंद आहे.
सध्या बंद आहे, पण लिलावात मच्छी भेटेल ना सकाळी.
हो, मिळेल.
स्ट्रॉबेरी फ्लेवर सतीश भाई.
सतीश भाई.
आगे बढ़ो.
काम तुम्हाला ये नको, ये नको, ये डोक्या बिक्या
बोलो.
नका, फालतूगिरी नका करू.
सगळीकडे हा पॉली बाय पॉली ला ला ला.
ये.
मस्त आपण या ठिकाणी स्टार्टर वगैरे खाल्लेत. आता आम्ही चाललोय हॉटेलवरती जेवायला.
चिकन आपला हे आहे कोळंबीची ग्रेव्ही आणि इकडे बघा माखुल मसाला.
आणि इकडे पॉली बाईने बनवले, पॉली बाई.
बस बस.
क्वालिफाई टेस्ट करके बताओ मेरे को, ये देख टेस्ट करके बताओ, खाली फ्रेश है कैसा है, कैसा बना है?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. माखुल मसाला.
हे पॉलीला दे रे.
खूप छान बनवलंय.
नाही नाही नाही, माझं झालं झालं सर्वांचं.
हे मीरला दे, मीर उपाशी आहे. कसं आहे?
Very nice.
Very nice.
खूप छान, एक नंबर, अप्रतिम.
अप्रतिम. चविष्ट आहे आणि 100% सर्व्हिस तर.
सर्व्हिस मस्त आहे. सतीशने मस्त हेल्प केली आपल्याला, खूप छान एकदम.
Welcome. नाही संपलं.
सतीश भाई, आम्ही आता मे मध्ये आपण येऊ, मे मध्ये.
गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे. आम्ही उठलोय लवकर, 6:30 वाजताच उठलो, मस्त फ्रेश झालो. इकडे आजूबाजूचा परिसर, निसर्ग, पक्ष्यांचा आवाज, थंडगार वातावरण. काल थोडासा पाऊस बारीक बारीक पडला, पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं पूर्ण मालवणचं मार्केट. आम्ही इकडे आलो ते आणि पूर्ण धमाल मजा मस्ती. काल तर खूप जण नाचले इकडे, डान्स वगैरे झाला, खूप मजा आलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, see you, bye.
चला.